जानकीराम वाटते इकडे येऊन राहिला.
बोला झांगा बाबा, काय म्हणता?
काय नाही, काय म्हणते भैमुंग, सापडाक नाही राखणदार भैमुंगावर तुले? त्या दिवशी म्हणस ना राखणदार पाहिजे म्हणून, राखणदार ठेवतो म्हणून एखादा, सापडला का नाही मग?
हो ना, सापडला ना राखणदार, सापडला ना. येतो म्हणे बा, येतो म्हणे, काय करते ते आता.
कोण आहे, कोण आहे राखणदार?
सल्ले आहे ना, सल्ले आहे, येतो म्हणे ते, काय करते ते आता. हं?
बरं आहे ना मग, बरं आहे ना.
हो, आता ॲडव्हान्स गिडव्हान्स दिला त्याने, येईल तेव्हा खरं का मारते चट काय माहित बा.
नाही, तसं चटेल नाही पोरग ते, चटेल नाही पोरग, चटेल नाही ते.
हो ना, मागाय ठेवलं होतं मी हरभऱ्यावर राखण, बरा करते जाचा राखण येते म्हणून म्हणलं त्याले.
ते पाहिजे ना, एकट्या कोण नाही होत बाबा भैमुंगाचं राखण, भैमुंगाचं राखण एकट्या कोण होते का? बरा केलं तो ते, त्याला सांगितलं तो ते.
हो ना, म्हणून तर म्हणलं मी आपल्याकडून होणार नाही एकट्याकडून, रोई डुकरं नाही ते, म्हणून सल्ल्याला ठेवलं मी.
आता कुठे हिंडून राहिला मग? काहून हिंडून राहिला, कायसाठी हिंडून राहिला तू आता?
अहो काही नाही झांगो बाबा, आपलं घोडं घोडं नाही दिसून राहिला, हरपलं राजा पायाटपासून. हं, पायाटपासून म्हणता का, काल संध्याकाळपासून रातभर घरी आलं नाही, कुठे गेलं आणि काय गेलं काही पताच नाही. इकडे एक करावं तर एक हे होते.
घोडा हरपलं म्हणता का? पाय ना मग असेल ना कुठे गावाच्या अवताल भोवताल पाय ना, घोड्याची जात गावाच्या अवताल भोवताल चरत असते.
अहो, सगळं पाहून राहिलं पायाटपासून तरी काही पता नाही घोड्याचा कुठे गेला आणि काय गेलं ते.
लयच घोर झाला मग तर. हं? परगावात येते जाऊन पाय, आता गावाच्या भोवताल पाहणं झालं असेल तर परगावात जाऊन पाय, कोण्या लेकराय गिकरायनं नेलं असेल डामटर, लेकरं असते तर देते डामटर तिकडे. हं?
हो ना, पाहतो ना जाऊन आता, पाहतो ना जाऊन. हं?
नदी गिदीनं पाय नाही तर नदी लवलाई नाही ते चरत असते.
अरे हो, पण ते रातचं तर घरी या लागत होतं का नाही?
हो राजा, कोण बांधलं गिनलं असन बा, पाय कोण बांधलं असन. हं? लोक मोठे खराब झालेत आता.
हो ना, तेच तर म्हणलं, पाव आता परगावात जाऊन पाहा लागन, एखाद्या पोट्ट्या सुट्ट्यात घ्या लागन, गाडी घ्या लागन आणि जा लागन परगावात, विचारा लागन कोणाले.
हो ना, जाय ना, जाय ना.
मी म्हणलं भैमुंगाव राखणदार पाव तर राखणदार सापडला, पण इकडे घोडं हरपलं.
जाय मग जाय तू, इथे हिकाट्या केल्या नाही सापडणार घोडा तुया. जाय पाय कुठे गेला ते.
पोट्टे दिसून राहिले बा तिथे उभे, त्या लेकराला विचारा लागन घोडा गिडं दिसलं का, लेकराचं ध्यान असते भले माणसापेक्षा बी.
घोडा का आपण बांधून ठेवलं असतं तर जमलं असतं नाही.
का रे पोट्टे हो?
बोला, काय म्हणता?
तुम्हाला एखादं घोडा गिडं दिसलं का बरं? तुमच्या गावात नाही घोडा एखादं दिसलं का?
हो राजे, दिसलं होतं. कसं आहे?
तुम्हाला दिसलं होतं ते कसं आहे घोडा, सांगा ना तुम्ही.
पांढऱ्या रंगाचं दिसलं होतं बा, पांढरं होतं असं बारकसं, गधा होय का घोडा होय काही समजे नाही.
लेकरं का ते लई भारी दिसते तुम्हाला. हो, पांढरा होता रे हो, बारकासा घोडा, बरोबर आहे, जास्त काही उंची नाही. हो, बरोबर आहे. कुणीकडे गेले सांगा बरं लवकर, कुणीकडे गेला घोडा ते?
तुम्ही सरके सीधे या रस्त्यानं जा इकडे. या रस्त्यानं गेलं घोडं पाहिजे.
असं काय?
हो ना, ते रातचं आमच्या गावात मुक्कामी होतं. पायटीच गेलं इकडे, जा लवकर.
जा लागन बा, जा लागन. कुठेच पाहा राजा घोड्याले, काही समजत नाही, हं? कुठे गेलं, काय गेलं. मग आता एवढ्या मोठ्या रोडवर आलो मी, हायवेवर शहरात आलो. प्रत्येक गाव पाहत पाहत तिथे आलो. <coughs> आता कुठे सापडेल काय माहीत बा. जसं पुढे जाऊन पाहा लागेल, नाही तर विचारा लागेल कोणाले. का हो साहेब, ते घोडं गिडं दिसलं होतं का आपल्या एखादं? इकडे घोडं दिसलं होता का? पांढऱ्या रंगाचा आहे, असा बारीक आहे अंगात नाही, जास्त काही उंची नाही. घोडं दिसलं होतं का तुम्हाला? नाही राजा, घोडं गिडं कायचं हो? कायचं घोडं राजा? हा, इथे कायचं घोडं दिसणार आहे मला? आता कायच करावं, कुठे पाहावं आणि काय करावं, काही समजत नाही. हा, गावागिवात तिकडे पाहा लागेल बा जाऊन, रस्त्या गिस्त्यानं आहे का ते. ते होय का काय नाही का घोड? हा, घोडंच वाटते ते आपलं. चला लवकर चला. थांब, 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 थांब. कुठे हिंडून राहिला बाबा? 2 दिवस झाले पाहून राहिलो ना, हा? सर गाव पाहिलं आणि शेवटी इकडे शहरात आलो पाहिले, इथे सापडला. तुले खेड्यात गमत नाही वाटते आता, शहर पाहिजे नाही? थांब, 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 थांब. साजरे आता ते पाय बांधतो, साखळी लावतो तुले, हं? असं वाटलं आपण मोकळे सोडा. चलते बा गावाच्या भोवताल, काय ते गावाच्या भोवताल, हे तर शहरात चरायला आलं, हं? तिकडे चणे खाऊ घाला, हरभरे खाऊ घाला का काही खाऊ घाला, चाललं आपलं इकडे फिरायला नाही का वय? घोडं होय का का वय? असा गध्यासारखं वागतं काय बा घोडं अजून? तुले हिंडा फिरायची हवा लागली वाटते, शहराची हवा लागली वाटते तुले, नाही? चाल घराकडे आता.